जय श्री सीताराम. hanuman महाराज की जय, बागेश्वर धाम की जय. संपूर्ण आज भारतामध्ये एक खूप आनंदाची लहर या ठिकाणी पाहायला मिळते आणि आनंद असावाच, संपूर्ण तिन्ही लोकांमध्ये ज्यांचा दणका वाजतो आज त्या प्रभू श्री हनुमानांची या ठिकाणी जयंतीचा उत्सव. खरं संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक घरोघरोमध्ये, त्या घरांमध्ये त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आजच्या जयंतीचा उत्सव साजरा केला जातोय. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी hanuman जन्मोत्सवाचे खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आपल्याकडनं एक विनंती करतो की आपल्या कुटुंबाच्या सोबत राहून त्या ठिकाणी आपल्याला hanuman चालीसाचा पाठ त्या ठिकाणी करायचा आहे आणि तसेच त्याचे काही छायाचित्र त्या ठिकाणी आपल्याला सोशल मीडियावर देखील अपलोड करायचे आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच आजचा दिवस हा आपल्याकरता खूप महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या सर्वांचेच गुरुदेव ज्यांच्या मार्गदर्शनावर आज संपूर्ण बालाजी भक्त त्या ठिकाणी आपण काम करत असतो, ते आपले आदरणीय, आपले पूजनीय श्री धीरेंद्र कृष्ण शास्त्री अर्थात बागेश्वर महाराज यांच्या सांगितल्यावरून आपलं त्या पद्धतीने त्या सर्व काही hanuman 151 करोड hanuman चालीसाचा पाठ त्या ठिकाणी संपूर्ण भारतात करायचा आहे आणि त्याचे छायाचित्र त्या ठिकाणी आपल्याला सोशल मीडियावर अपलोड करून हिंदू आज हा किती जागृत झाला आहे हे त्या ठिकाणी संपूर्ण जगाला दर्शवून दाखवायचं आहे. जय हिंद, जय maharashtra, बजरंगबली की जय.